मनुष्याच्या जीवनात जर एखादी गोष्ट त्याला खालीही खेचू शकते आणि वरही नेऊ शकते, तर ती म्हणजे त्याचं आचरण. भगवान बुद्धांनी संपूर्ण जीवनभर एका गोष्टीवर सातत्याने भर दिलं आणि ती गोष्ट म्हणजे शील, म्हणजेच नैतिक आचरण, संयमित जीवनशैली आणि शुद्ध जीवन मार्ग. नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला, असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आज आपण जाणून घेणार आहोत शील म्हणजे काय, शील पाळल्यामुळे काय लाभ होतो, शीलाविना मुक्ती शक्य आहे का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात शील कसं अंगीकारू शकतो. तर चला मग आपण जाणून घेऊयात शील म्हणजे काय. भगवान बुद्ध सांगतात, येन दूषितं तं शीलं. ज्यामुळे तुमचं मन आणि वागणूक दूषित होत नाही ते म्हणजे शील. शील म्हणजे नुसता नियम नव्हे, तो आपल्या अंतःकरणाचा प्रकाश आहे. तो आपल्याला योग्य आणि अयोग्य यात भेद करायला शिकवतो. एखादा तरुण क्रोधाच्या भरात चुकीचं बोलणार असतो, पण त्याला शील आठवतं आणि तो शांत राहतो. हे नैतिक बळच शील असतं. आपण कधी-कधी क्रोधामध्ये काहीही बोलणार असतो, भांडणार असतो, एखाद्याचं मन दुखवतो, मारहाण करतो, परंतु जर अशा प्रसंगी आपल्याला शील आठवलं तर आपण शांत राहतो. हे नैतिक बळ म्हणजेच शील असतं. शीलाचे किती प्रकार असतात? शील हे दोन प्रकारचे असतात, चारित शील आणि वारित शील. चारित शील म्हणजे काय? करणीय शील असेही याला म्हणतात, म्हणजे जे करावयास योग्य आहे असे आचरण. चांगले आचरण, उत्तम गुणधर्म यांचा अंगीकार करणे, जसं की आपल्या मातापित्यांचं आणि गुरुजनांचा आदर करणे, नेहमी सत्य बोलणे, दयाळूपणा आणि करुणा दाखवणे, दानधर्म करणे आणि समाजहिताचे कार्य करणे. तर हे कोणत्या शीलमध्ये येते? चारित शील. थोडक्यात ज्या गोष्टीने आपलं जीवन पवित्र व सुंदर होते त्या गोष्टी करणे हाच चारित शीलाचा हेतू आहे.
दुसऱ्या प्रकारचा शील आहे वारित शील. ह्याला आपण वर्जनीय शील सुद्धा म्हणतो, म्हणजे जे करू नयेत असे आचरण, अशुभ पापकर्म, दुष्कृत्य यांचा त्याग करणे म्हणजेच वारित शील. जसे की प्राणीहिंसा टाळणे, चोरी न करणे, खोटं न बोलणे, नशा व विकृत आचरण टाळणे आणि परस्त्रीगमन न करणे, परपुरुषगमन न करणे. ज्याच्यामुळे आपल्या जीवनाच्या अधपतन होते, वाईट परिणाम हातात येतो, अशा गोष्टीपासून दूर राहणं म्हणजेच वारित शील. चारित शील म्हणजे हे करा, आपल्याला सद्गुणांना अंगीकार करायचा आहे आणि वारित शील म्हणजे हे करू नका, म्हणजे दोषांचा त्याग करायचा आहे. बुद्धांनी सांगितलं आहे, अकुशलांचा त्याग म्हणजे वारित, कुशलांचा अंगीकार म्हणजे चारित आणि चित्तशुद्धी हेच शीलाचे मूळ आहे. आपल्याला अकुशल कर्म टाळायचे आहेत, ते करायचे नाही आहेत. कुशल कर्म अंगीकारायचे आहेत म्हणजे चारित शील पाळायचं आहे आणि हेच म्हणजे चित्तशुद्धीचं मूल आहे. शील पालन केल्यामुळे आपल्याला त्याचे लाभ सुद्धा मिळतात. तर शील पालन केल्यामुळे आपल्याला 23 फायदे होतात. ते 23 फायदे कोणकोणते आहेत आता आपण बघूयात. पहिला फायदा आहे, शील पालन केल्याने सर्व प्रकारच्या संपत्ती प्राप्त होतात. शील पालन केल्यामुळे आपल्याला सर्व प्रकारच्या संपत्ती प्राप्त होतात. भौतिक संपत्ती, मानवी संपत्ती, दैवी संपत्ती आणि निर्वाणिक संपत्ती. शीलाचं पालन करणारा एखादा व्यापारी, त्याला त्याच्या समाजामध्ये विश्वास मिळतो, प्रतिष्ठा मिळते आणि शांतता मिळते. दुसरा फायदा आहे, शील पालन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला यश, कीर्ती, प्रसिद्धी आणि परलोकातील सुख सुद्धा प्राप्त होतात. तिसरा फायदा आहे, शील पालन करणाऱ्याला सद्गुणी, धर्मशील आणि सच्चे मित्र भेटतात, कल्याण मित्र भेटतात. जे लोक शीलाचं पालन करतात त्यांच्या जीवनामध्ये त्यांना सच्चे कल्याण मित्र मिळतात. भगवान बुद्ध आपल्याला सांगतात, आपण वाटेने जरी एकटं जात आहोत, परंतु आपल्यासोबत कल्याण मित्राचा योग्य मार्गदर्शन जर असेल तर आपण एकटा प्रवास कुठेही करू शकतो. म्हणून कल्याण मित्र असणे खूप आवश्यक आहे. चौथा फायदा आहे, शील म्हणजे सर्व कुशलतेचं मूळ आहे. सर्व कुशल कर्म, पुण्यकर्माचं मूळ म्हणजेच शील आहे. शील कल्याण निर्माण करणारा बीज आहे.
शील सर्व धर्मात श्रेष्ठ आहे. सगळ्या धर्मांमध्ये शील श्रेष्ठ आहे. शील दुराचरणला थांबवणारा सीमारेषा आहे. जर आपण वाईट व्यवहार करत असणार, कुणासोबत दुराचरण करत असणार, तर त्याला थांबवणारी सीमारेषा म्हणजेच शील आहे. शील मनाचं संयम आहे. शील पालन केल्यामुळे आपण आपल्या मनावर संयम मिळवतो. शील चित्तशुद्धी आणि समाधान देतं. जेव्हा आपण शीलाचं पालन करतो, शीलाचं पालन केल्यामुळे आपलं चित्त शुद्ध होतं आणि आपल्याला समाधान मिळते. शील म्हणजे तीर्थ आहे, जिथं वाईट कर्माचं शुद्धीकरण होतं. आपण कितीही वाईट कर्म, अकुशल कर्म केले असतील, परंतु आपण जर शीलाचं पालन करत आहोत, तर शील असा तीर्थस्थान आहे जिथे आपल्या वाईट कर्माचं शुद्धीकरण होतं. शील निर्वाणाच्या मार्गाचा प्रारंभ आहे. भगवान बुद्धांनी आपल्याला दुःखातून मुक्तीचा मार्ग सांगितलेला आहे, निर्वाणाचा मार्ग सांगितलेला आहे, मुक्तीचा मार्ग सांगितलेला आहे. तर त्या आर्य अष्टांगिक मार्ग ह्याच्यामध्ये तीन भाग असतात, शील, समाधी आणि प्रज्ञा. तर शील हा निर्वाणाच्या मार्गाचा प्रारंभ आहे. जो व्यक्ती शीलाचा पालन करतो तो समाधीचा अभ्यास करू शकते. शीलाचं पालन केल्यामुळे त्या व्यक्तीची समाधी दृढ होते आणि शीलाचं जो व्यक्ती पालन करणार नाही, शील पालन करणार नाही, त्याची समाधी लागणार नाही. आणि ज्या व्यक्तीची समाधी लागली तर तो प्रज्ञाच्या क्षेत्रामध्ये उतरतो आणि विपश्यनाचा अभ्यास करतो. तर अशा प्रकारे निर्वाणाच्या मार्गाचा प्रारंभ म्हणजे शील आहे. मारसेना म्हणजे वासना, लोभ, मोह त्यांचा पराभव करायचं असेल तर शील शक्ती आहे, शील बळ आहे. जर आपल्यामध्ये वासना आहेत, लोभ, द्वेष, राग आणि वाईट विचार, व्यभिचार आपण करत असतो, जर आपल्याला ह्यांचा पराभव करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला शीलाचं पालन करायचं आहे. शील शक्ती आहे. शील सगळ्या विकारांना नष्ट करणारा शस्त्र आहे. सगळ्याच प्रकारांच्या विकारांना नष्ट करणारा एकमात्र शस्त्र आहे तो म्हणजे शील. शील म्हणजे उत्तम अलंकार आहे, जो व्यक्तीला सजवतो आणि तेजस्वी बनवतो. जो ही व्यक्ती आपल्या जीवनामध्ये शीलाचं पालन करतो, शील पाळतो, शील पालन करतो, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये तो तेजस्वी बनतो आणि तो व्यक्ती स्वतःला सजवतो. त्याला कुठल्याही प्रकारच्या अलंकाराची गरज नाही राहत. शील म्हणजे कवच आहे, आपल्याला वाईटातून वाचवणारं.
वाईट गोष्टी करत आहोत, वाईट विचार करत आहोत, जेही वाईट प्रसंग आपल्यावर येत असतील त्यांच्यामधून वाचवणारा जर आपल्यासाठी कोणता कवच असेल तर तो म्हणजे शील आहे. शील म्हणजे भवसागर पार करणारा पूल आहे. आपण सगळे आपल्या आपल्या जीवनामध्ये दुःखी आहोत, तर ह्या दुःखाचा भवसागर ज्याला पार करायचा असेल तर तो म्हणजे शील आहे. जो व्यक्ती शीलाचं पालन करतो तो दुःखाच्या भवसागराला पार करतो. शील म्हणजे अद्वितीय सुगंध आहे जो सर्व दिशांनी पसरतो आणि देवतांपर्यंत सुद्धा पोहोचतो. फुलाचा सुगंध तर फक्त चारही दिशांनी पोहोचते, चारही दिशामध्ये पसरतो, परंतु शीलवान व्यक्ती जो असतो, जो शीलाचं पालन करणारा व्यक्ती असतो, त्याचा सुगंध 10 दिशांनी पसरते, देवापर्यंत त्याचा सुगंध पसरतो. शील म्हणजे मुक्तीच्या मार्गावरचा आधार आहे. मुक्तीच्या मार्गावर चालण्याचा आधार म्हणजे शील आहे. शील म्हणजे वाहन आहे जे तुम्हाला संसाराच्या अरण्यातून बाहेर घेऊन जातं. ह्या संसाराच्या जंगलातून बाहेर घेऊन जाणारा आधार म्हणजे शील आहे. शील मुक्तीच्या मार्गात अग्रस्थानी आहे. शीलवान माणूस मृत्यूनंतर दुर्गतीला जात नाही. जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये शीलाचं पालन करतो, शील पाळतो, तो कधीही आपल्या जीवनामध्ये मृत्यूनंतर दुर्गतीला जात नाही. त्याला मनुष्य किंवा देवलोकातच त्याचा जन्म मिळतो. शील पालन केल्यामुळे सम्यक समाधीत प्रगती होते आणि समाधीमुळेच प्रज्ञा जागृत होते. शील, समाधी आणि प्रज्ञा. तर शील हा पाया आहे. शील असेल तर समाधी लागणार आणि असा व्यक्तीची समाधीमध्ये प्रगती होते. जो शीलाचं पालन करतो तर त्याची समाधीत प्रगती होते आणि ज्या व्यक्तीची समाधीमध्ये प्रगती झाली तर तो समाधीमुळे त्याची प्रज्ञा जागृत होते, म्हणजे विपश्यना दृढ होते. तर अशा प्रकारे शीलमुळे सम्यक समाधीत प्रगती होते आणि समाधीमुळे प्रज्ञा जागृत होते. शील शिवाय ना समाधी आहे, ना प्रज्ञा आहे, ना निर्वाणाचा मार्ग आहे. जर तुम्हाला दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला शील पालन करणे आवश्यक आहे. जर तुम्ही शील पालन करू शकले नाही तर तुमची समाधी सुद्धा लागणार नाही आणि समाधी नाही तर प्रज्ञा सुद्धा लागणार नाही आणि तुम्ही दुःखातून मुक्त कधीही होऊ शकणार नाही. म्हणून आपल्याला शील पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. शील हा इतका मौल्यवान आहे की त्याचं रक्षण करण्यासाठी आपल्याला आपलं सर्वस्व पणाला लावावं लागतं. जसा एखादा सैनिक आपल्या देशाच्या सीमेचे रक्षण करतो, तर तो देशाच्या सीमेचे रक्षण करण्यासाठी आपला संपूर्ण परिवार सगळं काही सोडून त्या देशाच्या सीमेचे रक्षण करतो. ते सैनिक देशाच्या सीमेचे रक्षण करत आहेत म्हणून आज आपण इथे स्वस्थ बसलेले आहोत, समाधानी आहोत, सुखी आहोत. ठीक आहे. तर ज्याप्रमाणे तो सैनिक आपल्या देशाच्या सीमेचे रक्षण करतो, तसंच धम्मयान चालणारा साधक, धम्मावर चालणारा साधक आपल्या मनाच्या सीमेचे रक्षण करतो आणि या सीमेचे रक्षक आहे शील. आपल्या मनाच्या सीमेचे रक्षण करणे म्हणजे शीलाचे रक्षण करणे आहे. शील म्हणजे केवळ ध्यानस्थ अवस्थेतील गोष्ट नाही, ती दैनिक जीवनात जगायची गोष्ट आहे. तर आपल्याला दैनिक जीवनामध्ये 5 शील महत्त्वपूर्ण आहेत. तर ते 5 शील कोणकोणते आहेत? पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे प्राण्यांची हिंसा न करणे. दुसरा आहे अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी, चोरी न करणे. कुणाचीही वस्तू जी असेल ती त्यांच्या परमिशन शिवाय, परवानगी शिवाय न घेणे. खाली पडलेली वस्तू जरी असेल पण ती आपली नाही तर ती उचलणे सुद्धा नाही. तिसरं शील आहे कामेसु मिच्छाचारा वीरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे व्यभिचारापासून दूर राहणे, वाईट विचारांपासून आपलं मन राखणे, हेच शील आहे. त्यानंतर चौथा शील आहे मुसावादा वीरमणी सिक्खापदम समाधियामी, खोटं न बोलणे, चुगली चाडी निंदा न करणे, आपल्या वाणीतून असे शब्द न वापरणे की ज्याच्यामुळे कुणाच्याही मनाला नुकसान होईल, कुणाचाही मन दुखेल असे शब्दांना वापरायचं नाही. पाचवा शील आहे सुरामेरय मज्जपमादट्ठाना वीरमणी सिक्खापदम समाधियामी, नशिले पदार्थ, दारू, बीडी, तंबाखू, खर्रा, गुटखा जेही काही असेल त्यांच्या सेवन न करणे, ह्यांचेच पालन करणे म्हणजे शील आहे. हे काही खूप कठीण नाही. लोक ह्या 5 शीलाला खूप कठीण समजतात, परंतु हे करणे अजिबातही अवघड नाही आहे. तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल करा, संकल्प घ्या आणि शीलाचं पालन करा. शील पालन केल्यामुळे तुमच्याच जीवनामध्ये तुम्हालाच लाभ होणार आहे. शील ही मुक्तीची पहिली पायरी आहे. शीलाशिवाय कोणतीही साधना पूर्ण होऊ शकत नाही. तुम्ही म्हटलं की मी आनापानसतीचा अभ्यास करतो, डोळे बंद करून तुम्ही श्वासावर लक्ष जरी केंद्रित केलं, पण तुम्ही जर शील पालन करत नसाल तर तुमची समाधी सुद्धा लागणार नाही, तुम्ही आनापानसतीचा अभ्यास करू शकणार नाही. शीलाशिवाय कोणताही ध्यानाचा अनुभव टिकत नाही. शीलाशिवाय प्रज्ञा प्रकट होत नाही.
आणि शीलाशिवाय निर्वाणाचं दार हे उघडत नाही. म्हणून प्राण जाय पर शील न जाय. आपण म्हणतो ना, प्राण जाय पर वचन न जाय, तर वचन नाही, प्राण जाय, जीव गेला तरी चालेल, परंतु शील तुटला नाही पाहिजे. शीलाचं पालन झालंच पाहिजे. ही भावना, हाच विचार आपण सगळ्यांनी आपल्या जीवनामध्ये अंगीकारूया. आजपासूनच आपण सगळ्यांनी ठाम निश्चय करूया, मी शीलाचं पालन करील, शीलाचं रक्षण करीन आणि या जीवनातच निर्वाणाच्या दिशेने वाटचाल करीन. साधू साधू साधू. तर आज आपण बघितलं शील, शीलाचे प्रकार किती आहेत, शील पालन केल्याने आपल्याला किती प्रकारचे फायदे होतात आणि शीलाशिवाय धम्मच नाही आहे. जो व्यक्ती शील पालन करतो तोच मुक्तीच्या मार्गावर चालू शकतो, दुःखापासून मुक्त होऊ शकतो, तोच खरा ध्यानाचा अभ्यास करू शकतो. जो व्यक्ती शील पालन करत नाही त्याला समाधी पण लागत नाही, आनापानसतीचा पण अभ्यास तो करू शकत नाही आणि ज्याची समाधी लागत नाही तो प्रज्ञेच्या क्षेत्रामध्ये तर उतरूच शकत नाही, म्हणजे विपश्यनाचा अभ्यास करू शकत नाही आणि दुःखातून मुक्त सुद्धा होऊ शकत नाही. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनामध्ये दुःखातून मुक्त व्हायचे आहे तर तुम्ही आजपासूनच शील पालन करायला सुरुवात करा. 5 शील आपल्याला पालन करायचे आहेत, हे काहीही अवघड नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की मी शीलाचं पालन करणार, किंवा तुम्ही करत असाल तर ते सुद्धा सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.